SANGLI विश्रामबाग परिसरात असणाऱ्या सिल्वर ओक अपार्टमेंटमध्ये बंद फ्लॅट फोडून चोरट्यांनी घरफोडी केली. घरात ठेवलेल्या लॅपटॉप, चार्जर, माऊस, मोबाईल असा आणि ट्रिमर असा एकूण अठ्ठावन्न हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला. सदर घरफोडीची घटना ही सोमवार दिनांक पंधरा जुलै रोजी दुपारी दोन ते सायंकाळी साडेपाच या सुमारास घडलेली आहे. या प्रकरणी अमेय विजय उजगावकर, वय वर्ष वीस, राहणार मूळ कोल्हापूर, सध्या SANGLI आणि विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की अमेय उसगावकर हा मूळचा कोल्हापूरमधील असून सध्या शिक्षणासाठी तो SANGLIतील विश्रामबाग परिसरातील अपार्टमेंटमध्ये भाड्याने राहतो. सोमवार दिनांक पंधरा जुलै रोजी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास तो घराला कुलूप लावून कॉलेजला गेला होता. यावेळी अज्ञात चोरट्यांनी बंद घराचं कुलूप तोडून घरात प्रवेश केला. फ्लॅटमध्ये ठेवलेला लॅपटॉप, चार्जर, माऊस, मोबाईल आणि ट्रिमर असा एकूण अठ्ठावन्न हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल चोरून चोरट्यांनी पलायन केले. सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या समयास अमेय घरी परतला असता सदर घरफोडीची घटना त्याच्या निदर्शनास आली. त्यानंतर त्याने विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. Bureau report, S B N Marathi, Sangli.